गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
कंपनीत झालेल्या वादातून सहकाऱ्याचा खून करणाऱ्या तरुणाला जिल्हा सत्र न्यायाधीश BP Kshirsagar यांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली. न्यायालयाने आरोपीला 20,000 रुपयांचा दंड ठोठावला असून दंडाची रक्कम खून झालेल्या तरुणाच्या आईला देण्याचे आदेश दिले आहेत. दंडाची रक्कम न भरल्यास एक महिना अतिरिक्त कारावास भोगावा अशी तरतूद न्यायालयाने निकालपत्रात केली आहे. सूरज फाळके असे जन्मठेपेची शिक्षा सुनावलेल्याचं नाव आहे. अमोल खडके असे खून झालेल्याचं नाव आहे. आरोपी सूरज आणि अमोल हे कोंढव्यातील एका खाजगी कंपनीत कामाला होते. दोघांमध्ये कंपनीत वाद झाला होता. 26 ऑक्टोबर 2021 रोजी सूरजने कंपनीत झोपलेल्या अमोल याच्या डोक्यात लोखंडी गज मारला. झोपेत असलेला अमोल गंभीर जखमी झाला. त्याला कंपनीतील कर्मचाऱ्यांनी तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी कोंढवा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करून आरोपी सूरजला अटक करण्यात आली. या गुन्ह्याचा तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप मधाळे यांनी करून आरोपी सूरज विरुद्ध आरोपपत्र दाखल करण्यात आले. या खटल्यात सरकार पक्षाकडून सहाय्यक सरकारी वकील राजेश कावेडिया यांनी बाजू मांडली. साक्ष तसेच पुरावे ग्राह्य धरून न्यायालयाने आरोपी सूरजला जन्मठेप आणि 20,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. दंडाची रक्कम सूरजच्या आईला देण्याचे आदेश न्यायालयाने दिले. दंडाची रक्कम न भरल्यास एक महिना अतिरिक्त कारावास भोगावा लागेल असे न्यायालयाने आदेशात म्हटलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.